नगरपालिकेच्या या पंचवार्षिकीच्या निवडणुकीमध्ये शिरपूरचे माजी नगरसेवक असलेले हेमंत पाटील, राजूअण्णा गिरासे अशी बरीचशी जी मंडळी की जी पूर्वी भाजप पक्षामध्ये होती, मित्र पक्षामध्ये, तर त्यांनी आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना संपर्क साधून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी करण्याचा आणि पक्षाचं काम करण्याचा मनोदय त्या ठिकाणी बोलून दाखवल्यानंतर एक जंगी प्रवेश त्यांचा मुंबईमध्ये त्या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचा आदरणीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत झाला आणि साहेबांच्या आदेशानुसार व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिरपूर नगरपालिकेसाठी त्या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. बाकीचे सर्व सोबती जे आहेत, आमच्या पूर्वीचे शिवसेनेचे काही पदाधिकारी, आता हेमंतभाऊ त्यांच्यासोबत आलेले बाकीचे नवे जुने सर्व असे एकत्र मिळून 27 उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी नामांकन दाखल केलेले आणि नगराध्यक्ष पदासाठी हेमंत पाटील यांचं नामांकन पत्र या ठिकाणी दाखल झालेले आहे. महाविकास आघाडीच्या काही घटक पक्षांनी आम्हाला संपर्क केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की बुवा नामांकनपत्र दाखल झाल्यानंतर ते काही समोपचाराने चर्चा होऊन ज्या ठिकाणी आपल्याला एकमेकांमध्ये जागा वाटून घेता येईल त्या ठिकाणी मग माघार घेण्याच्या पूर्वी जर यशस्वीपणे जर त्या ठिकाणी चर्चा जर झाली तर निश्चितच त्यामध्ये मार्ग निघून महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष किंवा महायुतीतले घटक पक्षसुद्धा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, यांच्याशीही चर्चा होणार आहे आणि त्या जर समोपचाराने जर व्यवस्थित चर्चा जर झाली तर त्यामध्ये काही जागा सोडून त्यांनाही सोबत घेण्याचं आमचं मत आहे. ज्या ज्या ठिकाणी मित्रपक्षांमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ज्या ठिकाणी युती नाही झालेली, कारण अगोदरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमच्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तिघाही नेत्यांचं त्या ठिकाणी एकमत झालेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी युती होण्यासारखी शक्यता असेल त्या ठिकाणी युती करायची, ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर जर युती होणं शक्य नाही तर मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करण्यास कुठल्याही प्रकारची हरकत नाही.